हाय, हॅलो, नमस्कार. Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि दीपपूजन आणि आखाडी आमुष्याच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. दररोजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
दररोजच्याच सारखे आजही पक्षी पा किती आले इथं दाणे खायला. तर मी त्यांना सकाळी सकाळी बाजरीचे दाणे टाकले होते, ते बाजरीचे दाणे खायला आले.
छान हिरवं हिरवं झालेलं सगळीकडे.
आणि 2 दिवस आहे ना आमच्याकडं सारखा पाऊस चालू होता. तर हे बघा वातावरण कसं झालंय, बाहेर खूप असा चिखल चिखल झाला आहे. असं मस्त वातावरण झालंय, पण बाहेर असा खूप चिखल झाला आहे. हे बघा किती छान असे पिकं दिसत आहे. पिकालाही पावसाचीच गरज होती, पाऊस आला आणि पिकं खूप छान दिसायला लागले. बघा काही पक्षी खूप असे तारीवर बसलेले, ते पण चू चू करताय. हे असं वातावरण झालंय आमच्याकडं पावसाचं. बारीक पाऊस चालूच आहे, पाऊस काय बंद नाही आहे. तर रिमझिम रिमझिम असा पाऊस चालू आहे. तर हे बघा असे पिकं झाले. तर चला आज दीपपूजन आहे, ते दीपपूजनचे आपण आता दिवे वगैरे सर्व घासून घेते मी. माझ्याकडं जुन्या पद्धतीचे काही दिवे, दगडी दिवे, कंदील असे काय आहे काही जुने आमच्या आजीचे, तर ते पण घासून घेते मी. आता सर्व दिवे घासून घेते. तर या दीपपूजनला आहे ना आमच्याकडं गटर आमोशा पण म्हणतात, म्हणजे म्हणतातच सर्वांकडेच असं गटर आमोशा बी, दीपपूजन बी. तर दीपपूजनला आहे ना मी सर्व हे दिवे आहे ना घासून घेते. आणि ह्या दीपपूजनचं महत्त्व म्हणजे याला आहे ना बाबळीचे फुलं लागत असतात. तर या दीपपूजनसाठी ना दीदी आणि विराजन बाबळीचे फुलं आणायला गेले. तर आज सकाळी सकाळीच दीपपूजन करून घेते, कारण मुहूर्त सकाळचाच आहे ना. तर सकाळीच दीपपूजन करून घेते आणि नंतर दुपारून 4 वाजेनंतर आमोशा संपून जाते, त्यामुळं नंतर काही उपयोग नाही. तर अगोदर दिवे वगैरे घासून दिव्यांची पूजा करून घेते, त्यानंतरच बाकीचं सर्व काम करते मी. तर हे बघा इथं दीदी आणि विराज आले. तर बाबळीचे फुलं लागतात दीपपूजनसाठी आमच्याकडं, तर ते फुलं घेण्यासाठी आले दोघं पण. तर तुम्हाला दाखवते बाबळीचे फुलं कसे असतात ते. हे बघा हिच्या हातात आहे ना अशा प्रकारे बाबळीचे फुलं असतात. तर या फुलांचंच महत्त्व आहे दीपपूजनला, दिव्यांना आहे ना हेच फुलं लागतात आमच्याकडे. तर एवढे सारे फुलं तिने जमा केले. तर आता फुलं घेऊन घरी आलो आम्ही. तर चला आता आज आहे ना दीदीच पूजा करते, मला काही करायची नाही, त्यामुळे दीदीच पूजा करणार आहे. तर सर्व दिवे कोरडे करून ठेवले हे बघा अशा प्रकारे. तर आता दिव्यांची मांडणी करून घेईल आणि त्यानंतरच दिव्यांची पूजा करील ती. तर चला ती कशी पूजा करते ते बघू आता आपण. तर हे बघा इथं आमच्या घरात आहे ना लाईट पण नाही, पाऊस चालू आहे त्यामुळे 2 दिवसापासून लाईट पण नाही, त्यामुळे तुम्हाला थोडा अंधार अंधारच वाटतो, ॲडजस्ट करून घ्या. तर पूर्ण दिव्यांना ती वाती करते, दिवे पण मांडून घेतले तिने, पेपरवरच ठेवले. माझ्याकडं मोठा असा चौरंग नाही, त्यामुळं तिने ना पेपरवरच दिवे ठेवले. तर ते दिव्यांची ना दिव्यांना पूर्ण वाती करून घेते आणि दिवे लावून घेणार आहे, त्यानंतरच दिव्यांची पूजा करून घेईल. तर बघू आता ती कशा पद्धतीने करते ती पूजा.
तर सर्व दिव्यांना वाती लावून झाल्या. आता ती दिवे पेटून घेते आणि खाली पण तिने ना फुलांचं खूप असं छान असं डेकोरेशन केलं आहे तिच्या पद्धतीने. तर मुलींचं कसं असतं, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करत असतात पूजा. तर हे बघा अशा प्रकारे ना तिनं रांगोळी पण काढली, रांगोळी पण दिव्याचीच काढली आहे. त्यानंतर नैवेद्याचं ताट दिलं. तर आम्ही काय कणकीचे दिवे नाही करते इकडं, आम्ही आमच्या जे दिवे असतात ना आपले समई दिवा तेच लावतो.
तर आज आहे ना आषाढी अमावस्या स्पेशल आहे ना, म्हणजे गटर अमावस्या स्पेशल.
त्यानंतर आहे ना आता
तर आत बोकड्याचं मटण घेतलं आहे पाव किलो, तर त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आहे. तर हे स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर आहे ना कांदा आणि लसूण घेतला आहे मी. तर लसूण आणि कांदा, टोमॅटो असला तर ते बी टाकला तरी चालेल, पण माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी टाकला नाही. तर आता हे मटण आहे ना धुवून घेते एका ताटामध्ये. पाणी ना सर्व निथरून घेते. तर आहे ना अशा प्रकारे ना मटण मी धुवून घेतलं. आमच्याकडे आहे ना माशा फार झाल्या आहे, खूप माशा झाल्या आहे आमच्याकडं. तर त्यामध्ये ना मीठ टाकते मी, पाव चमचा हळद टाकते, एक चमचा भर आहे ना धना पावडर टाकते. हे सर्व मिक्स करून घेते अशा प्रकारे. त्यानंतर आता आपण फोडणी देऊ. पाऊस पण चालू आहे आमच्याकडे. तर हे बघा अशा प्रकारे आहे ना कालून घेतलं मी. आता फोडणी द्यायला घेऊ आपण. तर आता मी आहे ना छोटं कुकर आहे माझ्याकडे, ते ठेवलंय शेगडीवरती, सॉरी चुलीवरती तापायसाठी. तर त्यामध्ये ना आता एक ओगळी तेल टाकते. भाजी ना दोनच व्यक्तींसाठी बनवते मी. तर मी पाऊस पण येतोय बघा चुलीवरती, पाऊस पण पडतोय, पण मटण चुलीवरच करते मी. त्यानंतर आता आपण आहे ना तेल तापलंय, लसूण टाकू. लसूण चांगला तळून घ्यायचा आहे. तर हे बघा पाऊस पण येतोय तिकडून चुलीवरती. तर आता आहे ना कांदा टाकते यामध्ये. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे बघा आपला कांदा आहे ना चांगला परतला आहे, लालसर झालाय चांगला. आता आपण आहे ना या मटणाला हळद, मीठ आणि धना पावडर लावली ना ते टाकून देऊ.
चांगलं परतून घ्यायचं आहे. तर पाणी टाकलं नाही अजून आपण, याच्यावर एक झाकण ठेवायचं, यावर पाणी गरम करायला ठेवू आणि हेच पाणी आपण आता मटणाला टाकणार आहे गरम झाल्यानंतर. लसूण, कांदा, धना पावडर, हळद, मीठ हे सर्व टाकलेलं आहे. आता फक्त पाणी टाकून आहे ना झाकण लावायचं आहे, पण पाणी गरम झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये टाकू कुकरमध्ये. हे बघा आता आपलं आहे ना पाणी तापलंय, वाफा दिसत असतील तुम्हाला. आता आपण हे पाणी आहे ना कुकरमध्ये टाकून देऊ. कुकरला पण आतमध्ये मटणाला पण पाणी सुटलं होतं मिठामुळं. पाणी टाकून दिल्यानंतर थोड्या वेळ असं हलवून द्यायचं आहे. आता आहे ना आपण कुकर उतरून ठेवू आणि तवा ठेवू मसाला भाजा. तर आता कुकरच्या आहे ना 4 शिट्ट्या झाल्या आहे. आपण आता कुकर उतरून ठेवू आणि कढई गरम करायला ठेवू. कढईमध्ये ना हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रक टाकले भाजायला. थोडंसं तेल टाकू, अद्रक आणि लसूण आणि ते भाजून घेऊ. त्याने ना खूप छान अशी भाजीची चव येते. तर आता भाजून झालं आहे, आपण काढून घेऊ. वाटायला थोडा कढीपत्ता पण घ्यायचा आहे. त्यानंतर आहे ना खोबरं टाकू, खोबरं भाजून घेऊ. मी 2च व्यक्तींसाठी भाजी करते ना, त्यामुळे ना मसाला पण थोडासाच आहे, जास्त नाही आहे. तर खोबरं पण भाजून झालं आहे. तोपर्यंत आहे ना मी चुलीमध्ये एक कांदा टाकला होता भाजायला, तो पण कांदा छान असा भाजून झाला आहे. तर काय कांदा काय मी कढईमध्ये भाजणार नाही आहे. हे बघा अशा प्रकारचा कांदा भाजून घेतला होता. आता आहे ना आपण भाजी उकडली काय ते बघू. कुकर पण थंड झालं आहे. तर भाजी आहे ना छान अशी उकडली आहे. त्यानंतर आता मसाले वाटून घेऊ. तर हे बघा असा मसाला वाटून घेतला आहे मी. आता आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवू आणि फोडणी देऊ. तर 2 वागड्या मी तेल टाकलं आहे तापायला. तर ते तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये मसाला टाकू. चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर छान असा मसाला परतला आहे, त्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकू, 1 चमचा धना पावडर टाकायची आहे. आणि घरगुती मसाला आहे काळा मसाला, तर घरगुती मसाला आहे ना 2 चमचे टाकला आहे मी काळा मसाला. आणि किंचितसा असा पाव चमचा आहे ना लाल तिखट टाकायचा आहे, याने ना चव छान येते आणि तरी पण मस्त येते. तर मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. तर मी ना या काळ्या भाजीला आहे ना बाजरीचं पीठ टाकत असते. 2 चमचे बाजरीचं पीठ टाकलं आहे. चांगलं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. बाजरीच्या पिठाने ना थोडा घट्टपणा पण येतो आणि चव एकदम छान लागते. शक्यतो काळ्या भाज्यांना माझ्या 1-2 चमचे बाजरीचं पीठ असतंच, तुम्ही नेहमी बघत असाल. तर आता आहे ना आपण चांगला मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला. हे बघा तेल सुटलंय मस्त, असं वास पण इतका छान येतोय ना. तर आता मसाले भाजल्यानंतर आहे ना आपण त्यामध्ये उकडलेलं मटण टाकू. तर हे बघा उकडलेलं मटण टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे.
भाजी दोन व्यक्तींसाठी, त्यामुळं भाजीचं प्रमाण पण थोडंसंच आहे. तर चांगलं तेलामध्ये परतून घेतलं आहे मी मसाला, हे सॉरी मटण. तर त्यामध्ये ना आता आपण पाणी टाकू. थोडंसं उकडेल भाजीचं पाणी टाकते मी. थोडंसं विराजला पण ठेवली भाजी. तर छान असे मसाले परतून घेतले यामध्ये. तर मला आता दोन व्यक्तींसाठी जेवढं भाजी पाहिजेत ना तेवढंच पाणी टाकते मी. तर मस्त भाजी ना दाटसर झाली आहे, पण विराजला काही एवढी दाटसर आवडत नाही, त्यामुळं थोडीशी बाजरीच्या भाकरीसंग थोडी पातळच पाहिजे ना, थोडंसं पाणी अजून वाढवते आहे. पाणी हे गरम करून घेतलं आहे मी. तर हे बघा अशी भाजी झाली आहे. तर यामध्ये माझ्याकडे काय कोथिंबीर नाही आणि पाऊस खूप चालू आहे, त्यामुळं कोथिंबीर आणायला पण मळ्यामध्ये जाता नाही आलं. मीठ टाकलं आहे थोडंसं, चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता आपण आहे ना थोडंसं परत पाणी टाकलं आहे मी. आपण ही भाजी ना छान अशी आरावर उकळू देऊ. भाजी छान शिजली पण घट्टपणा अजून येईल आरावर उकडल्यानंतर आणि चव पण एकदम छान लागेल. तर अशा प्रकारे ना गटर आमोशाची भाजी तयार झाली आहे मटणाची. तर हे बघा पाऊस कसा आहे, इतका पाऊस आहे आमच्याकडं, म्हणजे जास्त मुसळधार नाही आहे, बारीकच आहे पण खूप पाऊस आहे, वारं जास्त आहे त्याच्याबरोबर. पिकं पूर्ण असे आडवे पडले, वारा पण आहे. तुमच्याकडं कसा पाऊस आहे काय माहिती, पण कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडं पण पाऊस आहे का. हे बघा कसं वारं आहे, पिकं पार पात आडवे पडताय. आबटाचा पण पूर्ण असा गाळगाळ झाला आहे, इतका पाऊस आहे. पाऊस म्हणजे जास्त नाही आहे, बारीक आहे, पण मग असं जास्तीचाच आहे. तर हे बघा आबाटाचा किती गाळगाळ झाला आहे, बघू शकता तुम्ही, पूर्ण असं अंधारून आलं आहे. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग आहे ना मी इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.